माणूस मांसाहारी आहे की शाकाहारी? शिक्षकाचे अद्भुत ज्ञान. एकदा एका चिंतनशील शिक्षकाने विद्यार्थ्यांना विचारले की तुम्ही लोक कुठेतरी जात आहात आणि समोरून एखादा कीटक, कोळी किंवा साप, सरडा किंवा गाय, म्हैस किंवा यापेक्षा वेगळा कोणताही विचित्र प्राणी दिसला जो तुम्ही आयुष्यात यापूर्वी कधीही पाहिला नसेल, तर प्रश्न पडतो, तुम्ही हे कसे ओळखता की तो प्राणी अंडी घालतो की बाळाला जन्म देतो, हे कसे ओळखाल? बहुतेक मुले गप्प बसली, तर काही मुलांमध्ये कुजबूज धांदल चालूच राहिली. 2 मिनिटांनंतर शांतता झाली तेव्हा त्या चिंतनशील शिक्षकाने स्वतः सांगितले, खूप सोपे आहे. ज्यांचे कान बाहेर दिसतात ते सर्व बाळ देतात आणि ज्यांचे कान बाहेर दिसत नाही असे प्राणी ते अंडी घालतात. मग दुसरा प्रश्न विचारला, मला सांगा, तुम्हा लोकांसमोर एखादा प्राणी आला तर मग तुम्हाला कसे कळणार की तो शाकाहारी आहे की मांसाहारी? कारण तुम्ही त्याला आधी जेवतानाही पाहिले नसेल. पुन्हा तेच कुतूहल आणि खुसरफुसरचा आवाज मुलांमध्ये सुरू झाला. शिक्षक म्हणाले, बघा भाऊ, खूप सोपे आहे. ज्या जीवांचे डोळे गोलाकार बाह्यरचना आहेत ते सर्व मांसाहारी आहे. उदाहरणार्थ कुत्रा, मांजर, बाज, पक्षी, सिंह, लांडगा, गरुड किंवा आपल्या सभोवतालचा कोणताही प्राणी ज्याचे डोळे गोल आहेत तो मांसाहारी असेल. त्याचप्रमाणे डोळ्यांची बाह्यरचना लांबलचक आहे ते सर्व प्राणी शाकाहारी आहेत. उदाहरणार्थ हरिण, गाय, हत्ती, बैल, म्हैस, बकरी इत्यादी. त्यांचे डोळे बाहेरून लांब असतात. मग चिंतनशील शिक्षकांनी मुलांना विचारले, मुलांनो, आता मला सांगा, माणसाचे डोळे गोल आहेत की लांब? त्यावेळी सर्व मुलांनी सांगितले की मानवी डोळे लांब असतात. यावर शिक्षकांनी पुन्हा मुलांना विचारले, मला सांगा, यानुसार माणूस शाकाहारी आहे की मांसाहारी? सर्व मुलांचे उत्तर होते शाकाहारी. मग शिक्षकांनी विचारले, मुलांनो, आता हे सांगा की मग मानवातील अनेक लोक मांसाहार का करतात? तर यावेळी मुलांनी अतिशय गंभीर उत्तर दिले आणि ते उत्तर होते की अज्ञानामुळे किंवा मूर्खपणामुळे. मग त्या चिंतनशील शिक्षकांनी मुलांना आणखी एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे ज्यांची नखे तीक्ष्ण आहेत ते सर्व प्राणी मांसाहारी आहेत. जसे सिंह, मांजर, कुत्रा, बाज, गिधाड किंवा तीक्ष्ण टोकदार नखे असलेला इतर कोणताही प्राणी. आणि ज्या प्राण्यांची नखे रुंद किंवा सपाट आहेत ते सर्व शाकाहारी आहे. उदाहरणार्थ मानव, गाय, घोडा, गाढव, बैल, हत्ती, उंट, हरिण, बकरी इत्यादी. यानुसार आता मला सांगा, मुलांची नखे तीक्ष्ण, धारदार की सपाट रुंद असतात? सर्व मुले म्हणाली रुंद सपाट. मग शिक्षकांनी विचारले, आता मला सांगा, यानुसार माणूस कोणत्या जीवांच्या श्रेणीत आला?
सर्व मुले एकाच आवाजात म्हणाली, शाकाहारी. मग शिक्षकांनी तिसरी गोष्ट मुलांना सांगितली की जे प्राणी किंवा पशु घाम गाळतात ते सर्व शाकाहारी आहेत. उदाहरणार्थ घोडा, बैल, गाय, म्हैस, खेचर इत्यादी सर्व प्राणी. तर मांसाहारी प्राण्यांना घाम येत नाही. त्यामुळे नैसर्गिकरित्या ते जीभ बाहेर काढून लाळ टपकत असताना श्वास घेतात. अशा प्रकारे ते त्यांच्या शरीरातील उष्णता नियंत्रित करतात. त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की माणसांना घाम येतो की लोक त्यांच्या जिभेने तापमान समायोजित करतात? सर्व मुलांनी सांगितले की माणूस घाम गाळतो. शिक्षक म्हणाले की बरं, आता सांगा, या वस्तुस्थितीवरून मनुष्य कोणत्या वर्गातील आहे हे सिद्ध झाले? सर्व मुले एकत्र आवाजात म्हणाली, शाकाहारी. सर्व लोक विशेषतः अहिंसा, सनातन धर्म, संस्कृती आणि परंपरांवर विश्वास ठेवणारे नैतिक बौद्धिक ज्ञान देण्यासाठी किंवा मुलांना शिकवण्यासाठी अशी संभाषण शैली विकसित करू शकतात. त्यातून ते जे शिकतील ते त्यांना आयुष्यभर उपयोगी पडेल. लक्षात ठेवा, अभ्यास करताना तुम्हाला कंटाळा येणार नाही. मुले मोठी झाली तर माहिती नसल्यामुळे शाकाहारी माणूस मांसाहार कसा वापरतो हे देखील सांगतात आणि सांगतो की जेव्हा अन्न पिकत नव्हते तेव्हा माणसे मांस खात असत, हे अगदी चुकीचे आहे. तेव्हा मानवी कंद खाऊन जगायचे, मुळं आणि फळांवर, जे योग्य आहे आणि त्यांची रचना आणि निसर्गाशी देखील जुळते.